सोलापूर महापालिका निवडणूक भाजप स्वतंत्रपणे लढवणार असल्याची घोषणा रविवारी झाल्यानंतर उमेदवारांची यादी अंतिम करण्याची प्रक्रिया वेगानं सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तिन्ही आमदारांशी स्वतंत्रपणे चर्चा करून जागा वाटप आणि उमेदवारांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. सामोपचाराने मिटलेल्या 85 उमेदवारांची यादी जवळपास अंतिम झाली असून त्यात काही धक्कादायक नावे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज Kiran Deshmukh यांनी उमेदवारी अर्ज भरला. अजूनही 17 जागांवर वाद कायम असून त्यावर अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. मात्र या सगळ्या घडामोडींमध्ये माजी आमदार दिलीप माने यांनी उमेदवारीच्या शर्यतीत बाजी मारल्याचं बोललं जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दिलीप माने यांचे समर्थक जयकुमार माने आणि नागेश ताकमोगे यांना थेट उमेदवारी अर्ज भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार आज ताकमोघे अर्ज भरताना दिसून आले. दरम्यान आमदार Subhash Deshmukh, आमदार Vijaykumar Deshmukh आणि आमदार Devendra Kothe यांनी आपापल्या मतदारसंघातील उमेदवारांच्या याद्या पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सुपूर्द केल्या आहेत. भाजपचे तिन्ही आमदार एकत्र येण्याची शक्यता कमी मानली जात असून उद्या मंगळवारी सकाळी उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपच्या अंतिम यादीकडे संपूर्ण सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.